मनोज जरांगे यांच्या maratha आरक्षण यात्रेचा आजचा चौथा दिवस आहे. जरांगे यांची पदयात्रा आज नगर रस्त्यावरील कोरेगाव भीमा मार्गे खराडी वाघोली या परिसरामध्ये मुक्कामी असणार आहे. वाघोलीमध्ये maratha कार्यकर्त्यांकडून मुक्कामाची जोरदार तयारी सुद्धा करण्यात येते. दरम्यान उद्या पदयात्रा ही लोणावळ्याकडे मार्गस्थ होईल आणि लोणावळ्यामध्येच जरांगे यांची जाहीर सभा सुद्धा होणार आहे. आता या सभेची जय्यत तयारी सुद्धा करण्यात येते. तर मनोज जरांगेपाटिल maratha आरक्षणासाठी मुंबईकडे कूच करतायत. त्यांच्यासोबत शेकडोंच्या संख्येनं maratha बांधव जे आहेत त्यांच्यासोबत मुंबईकडे यायला निघालेले आहेत. आजचा हा यात्रेचा चौथा दिवस आहे. जरांगे यांची पदयात्रा नगर रस्त्यावरील कोरेगाव भीमा मार्गे कराडी आणि वाघोली इथं आज मुक्काम करणार आहे.
मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात ओबीसी आरक्षणातल्या, तर maratha कुणबी एकच आहे. साधा आणि सोपा मराठ्यांना इथंच देऊन टाका ना, किंवा चोपन्न लाख मराठ्यांच्या नोंदी आणि त्यांच्या परिवाराला प्रमाणपत्र वितरित करा, तोच आकडा प्रचंड मोठा होतो. आणि सगळ्या सोयऱ्यांची जी व्याख्या आहे त्याचा अध्यादेश काढा.